SONERI PAHAT NEWS NETWORK, एक पाऊल अंधारातून प्रकाशाकडे.
शासकीय भूखंड विक्रीत कोट्यवधीची उलाढाल, गार्डनची जागा असल्याचा नगरपालिकेचा दावा, कोर्टात प्रकरण खेचणार नगराध्यक्ष सुनंदा कोपरकर. महागाव शहरात सध्या शासकीय भूखंड बळकावून ते विक्री करण्याचे एक रॅकेट चांगलं सक्रिय झालेलं आहे. शहरातील अनेक दिवसापासून रिकामी असलेल्या खुल्या जागा, शासकीय भूखंड, आरक्षित असलेले शासकीय भूखंड विक्रीचा व्यवसाय चांगलाच फोफावला आहे. या व्यवसायाला स्थानिक प्रशासनाची मूकसंमती असल्याचे भूखंड विक्रीचा व्यवसायातून कोट्यवधी रुपयाची उलाढाल सुरू आहे. अशाच एक प्रकरण नुकतेच उघडकीला आल्यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. महागाव नगरपंचायत कार्यालयाला लागून असलेली लेआउट आरक्षित गार्डनची जागा कागदोपत्री मिळकत पत्रिका तयार करून नझूलच्या सहाय्याने तिची खरेदी विक्री करण्यात आलेली आहे. शेत सर्वे नंबर 34 नगर भूमापन क्रमांक 378, सीट क्रमांक 5, प्लॅट नंबर 378, धारणाधिकार क मधील क्षेत्र 7305.4 चौरस मीटरमधील 450 चौरस फूट नझूल सीट मोर क्रमांक 11 प्रमाणे पैकी 306 चौरस मीटरचे खरेदी खत मुक्तार पत्रानुसार सरोजिनी उत्तमराव नाईक तर्फे मुक्तारपत्र धारक सोमनाथ उत्तमराव नाईक यांनी अमोल रामेश्वर गाडे, वय 34, धंदा शेती, राहणार महागाव यांच्या नावे 10 लाख रुपयामध्ये पूर्व पश्चिम 66 चौरस फूट, उत्तर दक्षिण 50 चौरस फूट, क्षेत्रफळ 3300 चौरस फूट इतकी जागा खरेदी करून दिलेली आहे. नगरपंचायत कार्यालय खुली जागा नॅशनल हायवे रस्त्यालगत असलेल्या या जागेची आज रोजी बाजारभावाप्रमाणे किंमत 2 कोटी रुपये एकर आहे. या प्लॉटच्या आजूबाजूला 1.5 ते 2 कोटी रुपये भावाने जमीन विक्री झालेली आहे. यावरून या जमिनीचा बाजारभाव लक्षात घेण्यासारखा आहे. हे प्रकरण उघडकीला आल्यामुळे शहरवासियांची चांगली झोप उडाली असून अनेकांचे रिकामे प्लाट, शासकीय भूखंड खरंच सुरक्षित आहेत का, असा सवाल उपस्थित केला जात असून या भूखंड माफियावर तात्काळ पायबंद घालण्याची मागणी शहरातून होत आहे. ज्या जागेची विक्री करण्यात आली ती सदर लेआउटमधील गार्डनकरिता सोडलेली जागा आहे. ती नगरपंचायतीच्या मालकीची असून याबाबत संबंधितांना अतिक्रमण काढण्यासाठी यापूर्वी 1 नोव्हेंबर 2017 रोजी नोटीस बजावलेली आहे. भूमी अभिलेख कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कागदपत्र तयार करण्यात आली. जी खरेदी करण्यात आली ती अनधिकृत आहे. याविषयी कोर्टात दाद मागण्यात येणार आहे, असे सुनंदा कोपरकर, नगराध्यक्ष, महागाव नगरपंचायत यांनी सांगितले. संपादक देवाशिष दरोडे. अशाच नवनवीन घडामोडीसाठी बघत रहा SONERI PAHAT NEWS NETWORK.